मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर स्वामी चाललेले आहेत टेंभुर्णीला, ताईंकडं सोलापूरला. तर स्वामींची बघा आज लाईव्ह मंत्रपुष्पांजली झाली. कारण स्वामी ज्या ज्या घरात जातात त्या त्या घरामध्ये सगळ्यांची जबाबदारी स्वामी स्वतः घेतात. ज्या घरामध्ये स्वामींची नित्यसेवा होते त्या घरावरती कोणतंही संकट येत नाही. नित्यसेवा म्हणजे स्वामींची काय, तर स्वामींचं नामस्मरण करणं, स्वामींचा जप करणं, त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक आणि चांगलं कर्म ही स्वामींची नित्यसेवा. तसंच गरजूवंतांना मदत करणं ही सुद्धा स्वामींची नित्यसेवा आहे. तर स्वामी माऊलींची बघा किती गोड अशी मंत्रपुष्पांजली झाली. आता हे माझे गणपती बाप्पा तुम्ही नेहमी बघता, ते नेहमीच देवपूजेमध्ये माझे असतात, कारण माझे हे आवडते बाप्पा आहेत, कारण मला स्वतःला खूप ते आवडतात, त्यामुळे ते सगळीकडे असतात माझ्या घरामध्ये, तुम्ही बघता. तर बघा उशी घेऊन बसलेले बाप्पा आहेत, खूप गोड आणि क्यूट आहेत आणि खूप मला आवडतात बरं का. आणि हे जे आहेत ते मोदक घेऊन बसलेले आहेत. हे बघा सुंदर अशी यांची सुद्धा पूजा केली. प्रत्येक पूजेमध्ये तुम्हाला हे बघायला मिळतात बाप्पा. त्यासोबत ही जी पर्स आहे ही त्या म्हणजे आमच्या एका ताईंची ऑर्डरची आहे बरं का. प्रत्येकाची इच्छा असते ताई तुझ्या हातून ही पर्स आम्हाला पूजाविधी करून दे. तर ही पर्स जी तुम्ही बघताय ह्या पर्सला तुम्ही स्पार्कल पर्स म्हणून मेसेज करा, कारण त्याच्यामध्ये दोन तीन क्वांटिटी आहेत. ही स्पार्कल पर्स जी आहे ती तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळते. पूजाविधी करून त्याच्यामध्ये अक्षता धन टाकून पाठवते. सगळ्या ताईंची इच्छा असते की शीतल ताई तुझ्या हातून एखादी गोष्ट येते तर ती आम्हाला लाभते आणि एक सकारात्मकता आणि आमच्या घरामध्ये बरकत येते. तर स्वामी निघालेले आहेत टेंभुर्णीला, तर स्वामींना सर्वांनी निरोप द्या, स्वामींना सांगा ज्या ताईंच्या घरी चाललाय त्यांचं कल्याण करा. आता आपले माऊली म्हणाल कुठे आहेत, आता आपले माऊली बघा छान असे बसलेले आहेत, चाफ्याची फुलं त्यांना घातलेली आहेत, मल्हारी पगडी घातलेली आहे स्वामींनी. आणि हे कमळाचे तुम्ही जे बघताय ते त्याच्यामध्ये पाणी आणि फुलांच्या पाकळ्या आहेत, कारण ते मला खूप आवडतो. कम कमळ फ्लॉवर पॉट असं याला म्हणतात, तुम्हाला सुद्धा मिळतील आपल्याकडे कमळ फ्लॉवर पॉट. तरी सकाळची पूजा आहे बरं का. आत्ता वाजलेले आहेत पाच, तर पाच वाजता तर स्वामींची जायची तयारी करायची आहे, स्वामींना ताईंकडे पाठवायचं आहे. तर टेंभुर्णीवरून ताईंनी स्वामींची मूर्ती बुक केली, म्हणजे मूर्ती नसून ती आपली माऊली आहे बरं का. तर स्वामी पोचल्यानंतर ताई तुम्ही सुद्धा एक छानसा व्हिडिओ द्या आणि स्वामी सर्वांवरती कृपा करो, स्वामींचा कृपा आशीर्वाद सर्वांना मिळो, हीच मी स्वामींच्या चरणी नेहमी प्रार्थना करत असते. तर स्वामी समर्थ महाराजांची, तर हे बघा स्वामी छोटे आहेत ते सुद्धा ताईंकडे जाणार आहेत. तर सगळे स्वामी आज फुलात बसलेले आहेत बरं का, साक्षात स्वामी बसलेले आहेत. कारण गाडीमध्ये कारमध्ये बऱ्याचशाच ताई ठेवण्यासाठी दादा ही छोटीशी मूर्ती तीन इंचाची आहे ती घेतात. तर अशी स्वामींची सुंदर अशी आपल्याकडे मूर्ती मिळते आणि ती मंत्रपुष्पांजली करून ज्यांची इच्छा असते त्या स्वामींची पूजा मी करते बरं का माझ्या हातून, कारण एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी आणि सर्वांना स्वामींच्या सेवेचा कृपाआशीर्वाद मिळावा ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना नेहमी करते. तर स्वामींची मूर्ती जी आहे ती आपली मोठी आहे बरं का, अकरा इंच, त्यामुळे छोटी मूर्ती स्वामींची अशामध्ये मिळत नाही. बऱ्याचशाच ताईंना ह्या कोरीवपणा मूर्तीला जो आहे तो छोट्यामध्ये मिळत नाही, पण बऱ्याचशाच ताईंना अशीच हवी असते. तर स्वामी समर्थ महाराज ज्या घरामध्ये जातात त्या घरामध्ये कशाची कमी नसते, पण स्वामींची नित्यसेवा करावी लागते. तर बघा, स्वामी आता ताईंकडे जाणार आहेत आणि स्वामींच्या सेवेचा कृपा आशीर्वाद सर्वांना मिळावा. कारण कसं आहे, आपण भरपूर जण भरपूर त्रासामध्ये असतो, भरपूर दुःखामध्ये असतो आणि भरपूर सगळ्यांच्या आयुष्यामध्ये दुःख हे कोणाला चुकत नाहीये. कारण कर्म प्रारब्धाचा भोग हा प्रत्येकाला भोगावा लागतो. आम्हाला आहे, तुम्हाला आहे, सगळ्यांना आहे. पण त्याच्यामधून मार्ग काढत चालत राहायचं. आपण जी सेवा करतो त्या गुरुवरती विश्वास ठेवा असं नेहमी सांगते. दुपारचाच लाईव्ह बघा, आपला एक लाख क्रॉस लाईव्ह झालाय. त्या लाईव्हमध्ये कोणतेही प्रोडक्शन आम्ही जास्त दाखवलं नाही. फक्त तो लाईव्ह जो होता म्हणजे थोडंफार म्हणजे ज्या ताईंना ताट किंवा ज्या ताईंना समय हवे होते त्यांना तेवढे आम्ही दाखवले कुंचन वगैरे. पण त्या लाईव्हमधनं प्रत्येकाला मोटिवेशनल मिळालं, मार्गदर्शन मिळालं आणि खचलेल्या मनाला आधार मिळतो. कारण कसं असतं माहितीये का, प्रत्येक वेळेसच प्रत्येक गोष्टी काहीतरी हवं म्हणूनच करावे असं नाही. काही गोष्टी आपल्यामुळं एखाद्याला चांगलं वाटेल, एक आपल्यामुळं एखाद्याच्या मनाला समाधान मिळेल. आपण कधी कोणाच्या दुःखाचं कारण बनायचं नाही, आपण प्रत्येकाच्या आनंदाचं कारण बनायचं. कारण आपल्यामुळे एखाद्या व्यक्तीला आनंद मिळतोय, आपल्यामुळे एखादी व्यक्ती खुश राहते, तर त्याची जी सेव्हिंग असते ती भगवंताच्या अकाउंटमध्ये असते बरं का. आणि योग्य वेळेवरती ते व्याजाच्या रूपामध्ये भगवंत आपल्याला परत करतो. पण आपलं चांगलं कर्म केलेलं कधीही वाया जात नाही. चांगल्या कर्माचं फळ हे चांगलं मिळतं. जे पेराल तेच उगवेल. जो वाईट कर्म करतोय, जो वाईट आहे किंवा एखाद्याचा आत्मा दुखवतोय आणि एखाद्याला वाईट बोलतोय तरी सुद्धा त्याचा कर्म दोष खराब होतो. आणि भरपूर दोष लागतात एकामेकाला वाईट बोलून, एकामेकावरती वाईट कमेंट करणं, एकमेकाला नाही का खूप काही बोलणं किंवा एकमेकाबद्दल ईर्ष्या व्यक्त करणं हे आजकाल खूप जास्त चालतं. पण त्याचा काही उपयोग होत नाही. कारण ज्याचं जसं कर्म आहे तसं भगवंत त्याला फळ देतो आणि ज्याच्या कर्मानुसार प्रारब्धानुसार त्याचं त्याला नशिबात जे असतं ते देव देतच असतो. त्यासोबत आपलं कर्म चांगलं असायला पाहिजे. आपण जे करू ते चांगलं करू, कारण वाईट करून कधी आपलं चांगलं होत नाही. बरेच लोक असे सुद्धा मला म्हणतात की ताई आमचं ह्यांनी वाईट केलं पण आज तो खूप खुश आहे, आज तो खूप सुखी आहे, त्याच्या आयुष्यामध्ये दुःख नाहीये. पण असं नसतं. त्याला जरी भरपूर काही देवाण दिलं असेल तर त्याला देव साथ देत नाही, असं सुद्धा असतं बरं का. कारण बघा, पैशा पाण्याची व्याख्या ही समाज करतं किंवा नातेवाईक करतात, पण आपल्या मनाच्या समाधानाची व्याख्या ही आपण स्वतः करतो. त्यामुळे जे आहे त्याच्यामध्ये समाधानी राहायचं. जे आपले आहेत ते आपले आहेत, जे आपले नाही आहेत त्यांचा जास्त विचार नाही करायचा. कारण जे आपले आहेत ते आपल्या सोबत राहतात, आपल्या जवळ येतात, आपल्या सोबत राहतात, आपल्या म्हणजे सुखदुःखात ते सामील असतात. पण जे आपले नाही आहेत ते आपल्या कोणत्याही गोष्टीमध्ये सामील कधी होत नाहीत. तर अशा लोकांना इग्नोर करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यासोबत नातं जोडा. कारण कसं असतं, ह्या स-, ह्या जगामध्ये कितीतरी कोटी आपली लोकसंख्या आहे, त्यातून तुम्ही मला बघताय, माझे तुम्ही सबस्क्रायबर आहात, म्हणजे स्वामी my life Sheetal ह्या चॅनेलचे तुम्ही आमचे फॅमिली मेंबर आहात. तर तुमचं प्रेम आणि स्वामी समर्थ माऊलींची कृपा आशीर्वाद माझ्यासोबत आहेत, म्हणून आज आपली बघा त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर हजाराची सबस्क्रायबर फॅमिली आहे. काही दिवसात एक लाख पूर्ण होत आहेत आपले सबस्क्रायबर. कारण हे सगळं माझ्या एकटीचं नाही, तुम्ही माझ्यावरती दाखवलेला विश्वास, तुम्ही माझ्याकडून जे साहित्य घेता, म्हणजे मी जी पूजा करते ती तुम्ही प्रत्येकजण पूजा करता, म्हणजे जवळपास एक पन्नास साठ हजार सेवेकरी किंवा माझ्या ताईंच्या, माझ्या दादांच्या, माझ्या मावशींच्या घरी ती सेवा होतीये.
ह्या गोष्टीचा मला आनंद आहे, कारण आपण कोणती सेवा कॉपी करत नाही कोणाच्या चॅनेलची. कारण धनलक्ष्मी कुंचन सेवा पहिल्यांदा आपण आणली, पण खूप कॉपी झाली. मला काही म्हणजे कसं आहे की एक चांगलं वाटलं की अरे कोणीतरी आपलं बघून ती सेवा करतंय चॅनेलवरती आणि चांगलं येते. कारण कसं असतं, चांगली गोष्ट असेल तर प्रत्येकाकडनं शिकायला पाहिजे आणि चांगलीच गोष्ट शिकायची. कधी कोणाची वाईट गोष्ट कॉपी होत नाही, चांगल्याच गोष्टीची कॉपी होते. चांगलीच गोष्ट शिकण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करतो आणि चांगलं घेण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे त्यांचं सुद्धा चांगलं होतं बरं का. आणि सर्वांचं चांगलं व्हावं, कारण कसं असतं माहितीये का, वाईट काही करत नाहीयेत, कारण एकामेकाचं बघून ते शिकतायत, ते करतायत आणि त्यांना सुद्धा त्या गोष्टीतून अनुभव येतो, छान वाटतं. फक्त कसं आहे, त्यांच्या मनाला मान्य पाहिजे, त्यांनी मनाने मान्य केलं पाहिजे की आम्ही ताईंमुळे सेवा केली, ताईंची सेवा बघितली, आम्हालाही छान वाटलं. कारण कसं असतं, मार्ग आणि मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं असतं. योग्य मार्गदर्शन मिळणं हे खूप गरजेचं असतं, कारण योग्य मार्गदर्शनावरती आपण चाललो किंवा योग्य मार्गदर्शनाचा सल्ला आपण घेतला तर आपल्या आयुष्यामध्ये बघा भरपूर काही गोष्टी बदलतात. जसं की कर्जमुक्ती होण्यासाठी बऱ्याच ताई म्हणतात की कर्जमुक्ती कशी होईल, होते ना, असं काही देव तुम्हाला एका रात्रीमध्ये पैशाचं गाठोडं किंवा पेटी देत नाही, पण तुमची जी काही सेवा आहे त्या सेवेमधून तुम्हाला देव दुसरे पैसे किंवा दुसरी नोकरी लागण्याची शक्यता जास्त असते. किंवा आज तीस हजार पगार आहे, तुम्हाला काय सांगावं, अचानक तुम्हाला साठ हजार रुपयेची नोकरी नवीन मिळाली किंवा तुमचं प्रमोशन झालं तर तुम्ही ते म्हणजे ह्या गोष्टी सेवेमधून ज्या अचानक होतात ना त्या शब्दामध्ये सांगणं खूप कठीण आहे बरं का. कारण तुमच्या सेवेची फलश्रुती असते, तुम्ही मनापासून ती सेवा केलेली असते, त्या सेवेमध्ये तुम्ही सातत्य ठेवता आणि मनोभावे त्या देवाला भजता, त्या देवाची पूजा करता, तर तुम्हाला सुद्धा त्या सेवेचा लाभ हा शंभर टक्के मिळतो. पण सातत्य, नेहमी मी काय सांगते, तुमच्या सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. सातत्य असेल तर तुम्हाला ह्या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाहीये. आणि स्वामी समर्थ माऊलींसारखे गुरु तुमच्या पाठीशी असतील तर तुम्हाला मार्ग हा योग्यच मिळणार आणि मार्गदर्शन हे माऊली तुम्हाला योग्यच दाखवणार. कधी आपले माऊली आपल्याला चुकीचा मार्ग दाखवत नाहीत, कारण माऊलींना आपण आई मानतो. आपले माऊली म्हणजेच आपली आई आहे. म्हणजे माझी आई अक्कलकोटी बसली, माझी आई बाबा वडील सगळं काही स्वामी आहेत. तर मग आयुष्यामध्ये स्वामींसारखे गुरु असतील तर स्वामींवरती तुम्ही तुमच्या आयुष्याचा भार सोडून द्या, पण कष्ट मात्र आपण करायचे आहेत. नाहीतर स्वामींवरती भार सोडायचा, मग मी स्वामींसमोरच बसणार, मग मी काम करणार नाही, मग माझ्या घरी खूप पैसे येतील, माझं घर चालेल, असं नाहीये. तुमच्या प्रत्येक सेवेला फळ देण्याचं काम भगवंत करतो. तुमच्या कामाला, तुमच्या तुम्ही जे काही काम करता त्याच्यामध्ये यश देण्याचं काम आपले गुरु करतात. पण आता नित्यसेवा म्हणजे काय, स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप, दोन अगरबत्त्या लावायचा आणि अगरबत्त्या संपेपर्यंत स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं. त्याचबरोबर बघा, तुम्ही नित्य जे तुम्ही नित्य सेवा करता, जसं की नित्य सारामृत जे आपलं आहे ते तीन अध्याय वाचा, नाही शक्य झालं तरी फक्त जप केला तरी सुद्धा चालतो. त्याचबरोबर नित्यसेवेमध्ये चांगलं कर्म हा एक सेवा आहे बरं का, तुम्ही फॉलो करून बघा.
तुम्ही रोज जर पाच माणसांना पाण्याची बॉटल दिली, जसं की उन्हातानामध्ये भटकतात, पाणी पिण्यासाठी खूप लोक नाही का कुठे कुठे जातात, त्यांना पाण्याचं दान करा, खूप मोठं पुण्य, ही सुद्धा नित्यसेवा आहे. तुम्ही रोज दोन माणसांना खाऊ घातलं चांगल्या, किंवा ज्याला गरज आहे त्याला अन्नदान केलं, ही सुद्धा एक नित्यसेवा आहे. एखाद्या गरजूवंताला रस्त्याने चाललाय किंवा ज्याला दिसत नाहीये, ज्याला ऐकता येत नाहीये, त्याला तुम्ही रस्ता क्रॉस करून दिला, त्याची मदत केली, ही सुद्धा एक नित्यसेवा आहे. एखादी नाही का एखादी ताई आहे, ती रस्त्यावरती एका लेकराला घेऊन उभा राहिली आणि सगळ्यांसमोर हात पसरते, तिला एखादा बिस्किटचा पुडा द्या, त्या बाळाला एखादा ड्रेस द्या, त्या बाळाला एखादं चप्पल द्या, ही सुद्धा नित्यसेवा आहे. म्हणजे नित्यसेवा म्हणजे जप करणं, सारामृत वाचणं, देवदेव करणं, ह्याला नित्यसेवा म्हणत नाही. तुमचं चांगलं कर्म, कारण तुमच्या चांगल्या कर्माने, तुमच्या चांगल्या मदतीने, तुमच्या चांगल्या अंतःकरणात तुम्ही एखाद्यासाठी काहीतरी करता, ती सुद्धा नित्यसेवा असते. आणि ही सुद्धा नित्यसेवा करा. ज्यांना जप करणं जमत नाही, ज्यांना खूप खूप काही अध्यात्म जमत नाही, त्यांनी फक्त रोज दान करा. तुमच्याकडे जर तुम्हाला जर तीस हजार पगार असेल तर रोज एखाद्याला पंधरा रुपयाचा वडापाव तुम्ही इझिली अगदी सहजपणे खाऊ घालू शकता. ही सेवा आहे. कारण हे जे आहे हे जग नश्वर आहे. ह्या जगामध्ये जे पण आहे त्याच्यामधलं आपलं काही नाहीये, जे आहे त्या भगवंताचं आहे. आपण भाडेकरी आहे. ह्या पृथ्वीवरती माझा फ्लॅट, माझा बंगला, माझी शेती, माझी गाडी, माझं काहीच नाहीये. आपल्याला फक्त सांगितले, बाबा रे जा, खा, चांगलं कर्म कर आणि वरती ये, जेणेकरून तुला खूप योनी भटकून जन्म घ्यावा नाही लागणार, किंवा मुक्ती मिळण्यासाठी, चांगला पुन्हा मानव रूपात जन्म येण्यासाठी चांगलं कर्म लागतं. त्यामुळे तू ह्या पृथ्वीवरती आहेस तर चांगलं कर्म कर, चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न कर, जेणेकरून तुझं चार लोकांनी तुला आशीर्वाद देतो. मी स्वामी समर्थ महाराजांचं वस्त्र, स्वामी समर्थ महाराजांची मूर्त्या, आपल्याकडे भरपूर प्रोडक्ट मी तुम्हाला ऑनलाईन घरपोच पाठवण्याची व्यवस्था मी करते, कारण आमच्याकडून तुम्ही भरपूर प्रोडक्ट घेता, सेवा करता. तर का कोणी ना कोणी ताई म्हणत असतील ना, शीतलताईंमुळे ही सेवा मला समजली, ताईंनी हे पूजा साहित्य अगदी घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली, मला जॉबमुळे शक्य नव्हतं, त्यांची पूजा बघून मला प्रसन्न वाटतं, त्यांच्यामुळं आज माझा फ्लॅट झाला, किंवा त्यांच्या सेवेमुळं माझं आज कर्ज कमी होते. म्हणजे माझं असं काही नाही, निमित्त मात्र मी आहे, पण तुम्ही जे मला चांगले ब्लेसिंग, चांगले आशीर्वाद दिलेले असतात ते भगवंताच्या अकाउंटमध्ये सेव्हिंग रूपात असतं. जेव्हा मला आशीर्वादाची गरज आहे तेव्हा तिथून ते रिलीज होतो माझा आशीर्वाद, तिथून ते मला आशीर्वाद पुन्हा पाठवतात की हे तुझा आशीर्वाद आहे, तुला आता गरज आहे ना एखाद्या गोष्टीसाठी, तर हा आशीर्वाद तुझ्यासाठी आहे. म्हणजे आज बघा ना, आज पंच्याहत्तर हजार सबस्क्रायबर फॅमिली झाली, एक लाख सबस्क्रायबर फॅमिली होते, त्याच्यामधले कसे चाळीस पन्नास हजार ताई आपल्याकडनं पूजा साहित्य घेतात, आपले व्हिडिओ बघतात, सेम सेवा फॉलो करतात. कोणतीही सेवा आपली कोणाची कॉपी नसते, कारण सेवा सगळ्या माझ्या स्वानुभवातल्या साध्या भोळ्या असतात. आणि फक्त कसं आहे माहिती आहे का, त्याच्यामध्ये देवाला आता तुम्ही सांगा, महालक्ष्मीच्या मंदिरात जाता, महालक्ष्मीच्या अंगावर तेवढे दागिने आहेत, जवळपास लाखा लाखाच्या साड्या असतात, एक दोन दोन कोटीचे दागिने असतात आईच्या अंगावरती. तर आई म्हणते का मला दागिने घाला, मला भारी साडी घ्या, कुठलाच देव काही मागत नाही, पण आपली इच्छा असते की मी एवढं कमवतो, म्हणजे देवी देवताला काही नकोय, पण आपल्याला समाधान मिळतं ना की मी आज देवांना अलंकार घातले, आज देवांना वस्त्र घातले, आज देवांना छान असं मी सजवलं, म्हणजे तो आनंद वेगळा असतो बरं का. बरेचसेच म्हणतात की बिझनेस करायचं म्हणून ह्यांना हे विकायचं, ते द्यायचं, हे घाला ते घाला, असं काही नाही. कारण लाखो रुपये खर्च करून लोक मेंटल हॉस्पिटलमध्ये जातात ट्रीटमेंट घ्यायला, लाखो रुपये खर्च करून लोक मनोरुग्णाकडे जातात. म्हणजे मनोरुग्ण जे काही असतात ते सुद्धा भरपूर ठिकाणी डॉक्टर बघत असतात की त्यांना मानसिक संतुलन बिघडले बिघडले मानसिक सुख मिळत नाही, किंवा भरपूरसे असे आहेत की खूप ड्रिंक करतात, खूप खूप नशेमध्ये असतात, त्यांची कधीही दारू बंद होत नाही, म्हणजे मानसिक समाधान नाहीये, पैसा जातो, रोज दारू प्यायला पैसा लागतो, किंवा दवाखान्यात गेलं काउन्सिलिंग होतं त्याच्यासाठी ट्रीटमेंट असते, त्याला पैसे लागतात, किंवा तुम्हाला शारीरिक त्रास आहे त्यासाठी ट्रीटमेंट असते, तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा वाईट दोष आहे, वास्तुदोष आहे, त्याच्याने त्रास होतो. म्हणजे या सगळ्या त्रासाला तुम्ही लाखो रुपयांनी पैसा खर्च करताय आज. आता एकच ताई होत्या, त्यांनी सांगितले की ताई मी वास्तू व्हिजिट चार पाच वेळा केली, जवळपास मला दोन लाख खर्च आला वास्तू व्हिजिटसाठी, तरी सुद्धा कोणी काहीच सांगितलं नाही, प्रत्येकाच्या रेमेडी उपाय केले, पण ताई आजपर्यंत आजारपण गेलं नाही. पण त्या ताईंनी सगळं सोडलं, फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या अख्ख्या परिवाराने. हा अनुभव नाशिकचा आहे बरं का. त्यांचं ता त्या ताईंचं नाव आहे कुंदा देशपांडे नाव आहे त्या ताईंचं. तर त्यांनी बघा स्वामी समर्थ महाराजांचं सकाळ संध्याकाळ लाईव्ह आपल्यासोबत तेव्हा जॉईन केला दिवाळीमध्ये आणि कंटिन्यू नामस्मरण केलं. ती नामस्मरणाची विभूती असते ती सगळ्या घरातून ताईंनी फुकली, ताईंनी भीमसेन कापूर लवंग घरामध्ये जाळली, म्हणजे ताईंनी स्वामींची सेवा केली आणि त्यांच्या घरामध्ये आज बघा खूप चांगलं वातावरण आहे, सगळे लोक खूप आनंदाने घरामध्ये चांगले राहत आहेत किंवा एकोप्याने राहत आहेत. मग कसं असतं माहितीये का, खूप काही गोष्टी आपण पैसा खर्च करतो, मग देवाची एक अगरबत्ती दिली तर तुम्ही बिझनेस करता, तुम्ही कुठूनही अगरबत्ती आणता, तुम्ही कुठूनही काय घेता, पण या ज्या गोष्टी आहेत त्या देवाला नको आहेत आपल्या समाधानासाठी. कारण कसं आहे, लाखो रुपये खर्च करून ट्रीटमेंट केली, मानसिक त्रास आहे, मी सारखी डिप्रेशनमध्ये जाते, मला स्ट्रेस आहे, मला पॉझिटिव्ह वाटत नाही, ह्या देवी देवतांची सेवा करून तुमच्या मनामध्ये काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला प्रसन्न वाटत नाही का? तुम्हाला पॉझिटिव्ह वाटत नाही का? तुम्हाला सकारात्मक वाटत नाही का? मनाला समाधान लाभत नाही का? कारण पैशा पाण्याची व्याख्या ही समाज जग करतं, पण समाधानाची व्याख्या ही आपण स्वतः करतो. त्यामुळं आपल्या घरात जर नीटनेटके घर ठेवलं, छान देवी देवतांची पूजा केली, देवांना फुल सुद्धा नकोय, पण फुल का वाहतो आपण? आपल्याला भारी वाटतं ना ते बघायला, आपल्या डोळ्याला जे सुंदर दिसेल त्याच्यामुळेच आपल्या मनाला प्रसन्न वाटतं की नाही. त्यामुळे आपण देवाची सेवा करतो, देवांना आपण फुलं वाहतो, देवांना आपण कपडे घालतो, कारण आपण स्वतःला कपडे घालत नाही. म्हणजे तुमचे भाव महत्वाचे आणि देव तुमच्याकडे करून घेतोय, कारण त्याला दिसतंय अरे माझ्या भक्तांनी माझ्यासाठी हा नवीन ड्रेस आणलाय, माझ्या भक्तांनी माझ्यासाठी हे काहीतरी मिठाई आणली आहे, प्रसाद आणलाय, हे देवाला दिसत नाही का? दिसतं ना, कारण देव हा वासाचा धनी असतो, फक्त वास देव घेतो पण खातो आपणच ना. मग प्रसाद का बनवायचा? तसंही नैवेद्य पण नाही बनवायला पाहिजे, पण फक्त देव वासाचा धनी आहे, पण आपण तो नैवेद्य स्वतः ग्रहण करतो, आपण खातो, आपला आत्मा तृप्त होतो की नाही. आणि तो प्रसाद म्हणजे आपल्याला काय वाटतं, अरे स्वामींचा प्रसाद आहे, म्हणजे प्रसाद खायला सुद्धा आमच्या घरात भांडणं लागतात. स्वामींजवळ जो ताट ठेवतो ना, ते प्रत्येकजण म्हणतं मी हे ताट खाणार, तो म्हणतो मी हे ताट खाणार. मग तुमच्या बाबतीत सुद्धा असतं, म्हणजे एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता आपल्या मनामध्ये तयार होते. त्यामुळे आपलं आयुष्य हे पॉझिटिव्ह आणि सकारात्मक होतं. फक्त विश्वास असायला पाहिजे. कोणी काही म्हणतं, कोणाला काय वाटतं ह्याच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. तुम्हाला जे करायचं, तुमच्या मनाला जे योग्य वाटतं ते नेहमी घ्या, करा. तुम्ही तुमचं मन काय सांगतं, कोणताही निर्णय घेताना एकदा मनाची परमिशन घ्या, बाकी कोणाची परमिशन घेऊ नका. आणि आपल्या गुरूंची, स्वामी समर्थ महाराजांजवळ एक फूल ठेवायचं, दोन अगरबत्त्या लावायच्या आणि स्वामींसमोर एकदम शांत बसायचं. आणि तुमच्या आयु-, मनामध्ये जे काही चिंता आहे, जे काही दुःख आहे, स्वामींना सांगा. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर देणार, हा तुम्ही अनुभव घ्या आणि मला नक्की सांगा. तर अशी आपल्याकडं मी तुम्हाला नेहमी सेवा साधी सरळ सोपी सांगते आणि खचून जाऊ नका. जेव्हा सेवा वाढते ना तेव्हा संकट सुद्धा तीन पटीने मोठे येतात. कारण का, गुरु आपली परीक्षा घेतात, अरे हा एवढं मला भजतोय, माझं एवढं छान नामस्मरण करतोय, माझं जप करतोय, म्हणजे ह्या भक्ताची काहीतरी समस्या असावी आणि ह्याला काहीतरी देण्या अगोदर मला बघायला पाहिजे ना हा त्या लायक आहे का, का नुसताच दुःखापायी प्रॉब्लेम आहे, संकट आहे म्हणूनच मला स्वामी स्वामी करतोय, म्हणून ते संकट आलेलं असतं. त्यामुळं ते संकट गुरुंनी परीक्षा घेण्यासाठी पाठवलं. त्यामुळे कधी खचू नका, डगमगू नका आणि कधीही तुम्ही कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. जे काही तुमच्या नशिबात मांडलंय, जो काही मोठं संकट आलंय त्या संकटाचा सामना करायला शिका. ती तुमची खरी गुरुनी घेतलेली परीक्षा असेल. त्यामुळे कधी डगमगू नका, तुमचं कधीही वाईट होणार नाही. स्वामी समर्थ महाराजांचे गुरु असतील तर आयुष्यामध्ये आपलं कधी वाईट होत नाही, कारण आपलं बोट स्वामींनी पकडले, आपल्या पाठीशी नेहमी आपली माऊली असते. त्यामुळे जे कराल ते चांगलं करा आणि चांगलं कर्म आणि दान आणि एखाद्या गरजूवंताची मदत ही सुद्धा एक नित्यसेवा आहे. तर असे स्वामी आता टेंभुर्णीला चाललेले आहेत. स्वामी छान छान ताईंच्या घरी जाऊ देत आणि थोरात ताई त्यांचं नाव आहे आणि त्यांना सुद्धा स्वामी कृपेचा आशीर्वाद मिळू दे. स्वामी कृपेनं त्यांच्या आयुष्यात सुद्धा सगळं काही चांगलं होऊ दे. स्वामी माऊली सगळ्या त्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करू आणि स्वामींच्या सेवेमध्ये त्यांना सुद्धा खूप छान वाटेल. आणि थोरात ताई तुम्ही सुद्धा स्वामींच्या आगमनाचा छान असा व्हिडिओ शेअर करा. तर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, वस्त्र, आता तू आपली स्वामी मूर्ती डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ असतात, ते व्हिडिओ तुम्ही बघा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे booking eight zero eight zero nine three two four double eight ह्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल कुणीही करू नका, कारण रिसीव्ह केला जात नाही, कारण खूप ऑर्डर चालू असतात आणि डिस्टर्ब होतो ऑर्डर घेणाऱ्याला. आणि मेसेज करताना थोडी काळजी घ्या, कारण मेसेज तुमचे रिप्लाय करण्यासाठी दीपक दादा ओंकार असतो. त्यामुळे बऱ्याचशा एम सी रिलेटेड म्हणजे नाही का पिरियड्स रिलेटेड त्यांना मेसेज करतात, आज तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे, मग हे असं आहे, म्हणजे वेगवेगळ्या कमेंट म्हणजे मेसेज करतात. त्यामुळं ते दोघं असतात रिप्लाय करायला. त्यामुळे तुम्हाला जे हवं ते अगदी घरपोच मिळेल, विश्वास ठेवा. आणि खाली नंबर दिलाय त्याच्यावरती मेसेज करा. त्यासोबत चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.